संवाद साधताय सभेला संबोधित करताय छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर संभाजी महाराज की आणि स्वामी समर्थ महाराजांचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी स्वामी समर्थांना दंडवत घालतो आणि तुम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून इथं आलेला आहात आणि आतापर्यंत तुम्ही थांबलात तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या नगरीमध्ये त्यांना तर दंडवत मी घालतोच पण तुम्हाला देखील मी या ठिकाणी दंडवत घाल खर म्हणजे तुम्हाला दंडवत घालण्यासारखं तुम्ही काम केलंय एवढा वेळ कोणी थांबत नाही आणि शिदराम मैत्रे यांनी सांगितलं की आम्ही पैसे देऊन लोक आणले नाही मैत्रेजी ऐसे तैसे लोक पैसे देऊन आणतात लोक पण तुमचे काम म्हणजे रोग बाय ठोक आणि मला देखील अशीच लोक आवडतात खऱ्या अर्थाने आज जे आपण मगाशी अशी म्हणालात की एक शेवटी जाता जाता आपण सांगितलं कावळ्याची गोष्ट तर मी आपल्याला एवढंच सांगतो मगाशी त्यांनी खोल स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसने अयोध्येतील तंबू नेऊन ठेवले प्रभू श्रीराम त्यामुळेच त्या पक्षाला उरले नाही काम शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण हातात घेऊन उभा आहे तुमचा सिद्धराम आणि त्यामुळे आता सगळ्यांचे विरोधकांचे होणार काम तमाम आणि सिद्धराम मेत्रे आणि त्यांचे बंधू श्री शंकर मेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी आहे सिद्धराम मेत्रे यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचे बंधू शंकर मेत्रे यांचं देखील मोठं योगदान आहे आणि गेले अनेक वर्ष त्यांचे वडील देखील एक मोठ प्रस्थ होत आणि त्यांच्या आशीर्वादाने शिधराम मेत्रे आमदार झाले मंत्री झाले तुमच्या सगळ्यांच्या कृपेने आणि मेत्रे परिवाराने कधी जात धर्म पंत कधी पक्ष पाहिला नाही आलेल्या माणसाचं काम एवढंच पाहिलं आणि म्हणून इथल्या हिंदू मुस्लिम वीरशैव लिंगायत सर्व लहान मोठ्या घटकांचा जी ना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे आणि म्हणूनच मी इथं आलो कसा तुम्हाला मी सांगतो सकाळी आम्ही नागपूर मुंबई समृद्धी हायवेचं उद्घाटन केलं लोकार्पण केलं मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही अजितदादा आम्ही सगळे होतो आणि तिथून डायरेक्ट अक्कलकोट स्वामी समर्थ नगरीमध्ये सिद्धरामांना भेटायला तुम्हाला भेटायला तुमचं दर्शन घ्यायला निघालो पण मध्ये नाशिकला विमान होतं तिथं जाताना देखील हेलिकॉप्टर पोचेल की नाही मला माहीत नाही अशी परिस्थिती होती माझ्याबरोबर दादा भुसे होते परंतु आपल्याला मला भेटायचंच होतं मग तिथं पोचलो नाशिकला आणि नाशिकला पोचल्यानंतर समजलं की विमान सोलापूरला उतरू शकत नाही मग म्हणाले आता कार्यक्रम रद्द करायला लागेल मी म्हणालो बिलकुल रद्द करणार नाही मी म्हणालो पुण्याला जाऊन तिथून पुण्यावरून बा, बायरोड तुमच्यापर्यंत पोचायचं पण तोपर्यंत म्हणालो मग बिदर गुलबर्गा विजापूर कुठलं एअरपोर्ट चालू आहे आणि गुलबर्गा पण बंद होतं मग केंद्रीय मंत्री राम नायडू यांना विनंती करून ते विमान आमचं लँड होईल अशी विनंती केली आणि तिथं उतरलं त्यामुळे बघा इच्छाशक्ती लागते आणि तुमच्या मनामध्ये पण होतं एकनाथ शिंदे सारखा कार्यकर्ता इथं आला पाहिजे आणि मलाही सिद्धराम सारखा कार्यकर्ता माझ्याकडे आला पाहिजे आणि त्यांचे बंधू शंकर मेहत्रे देखील माझ्यापर्यंत आले पाहिजे आणि त्यांची आखी टीम आपल्या सोबत आली पाहिजे आणि तुमच्या सगळ्यांचं जनता जनार्दनाचं दर्शन झालं पाहिजे ही इच्छा प्रबळ इच्छाशक्ती होती आणि त्यामुळेच मी इथं पोचू शकलो तुम्हाला जेवढे धन्यवाद देता येतील तेवढे कमी आहेत खरं म्हणजे सकाळी पासून आता वाजले दहा बरं जवळपास अकरा तास आपण या ठिकाणी थांबलेला आहात म्हणून तुम्हाला मी खाली वाकून साष्टांग दंडवत घातला तो यासाठीच घातलेला आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये दररोज लोक येत आहेत अनेक पक्षाचे लोक येत आहेत शिवसेनेमध्ये प्रवेश करत कुठलाही स्वार्थ मनात न ठेवता या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी येत आहे आणि म्हणून त्यांना माहीत आहे की एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो मी मैत्रिणींना सांगितलं होतं सिद्धरामांना त्यांच्या नावातच राम आहे ते आता एवढे दिवस कसे काय लांब राहिले आणि म्हणून मी त्यांना शब्द दिला मी येणार मी एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा शब्द फिरवत नाही पुन्हा माघारी नाही मैंने एक बार कमिटमेंट करली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता आणि म्हणून मला तुम्हाला भेटायला